आत्तापर्यंत सर्वसाधारण 10 तोडे झाली असतील. 10 तोड्यातनं माझ्या अंदाजे कमीत कमी आतापर्यंत आपल्याला एक 10 एक टनाचं आपल्याला उत्पन्न मिळालं असेल. ज्यावेळेस टोमॅटो पण आपण करतो, टोमॅटो बरोबर बाबा टोमॅटोला मार्केट नसलं तर काकडीतनं आपल्याला काहीतरी उत्पन्न मिळेल, हा एक त्यातनं आपण प्लस पॉईंट शोधला. म्हणजे एकाच पिकावर अवलंबून न राहता शेतकऱ्याने प्रत्येक वाण थोडा थोडा गायना केला पाहिजे. कारण आपण जर एकाच गोष्टीवर थांबलो आणि त्या जर पिकाला जर बाजारभाव नसेल तर आपला आर्थिक तोटा भरपूर आपण, आणि आर्थिक तोटा आल्यानंतर शेतकरी परत त्यातनं लवकर उभा राहू शकत नाही. 50-60 हजार रुपये आतापर्यंत त्याचा खर्च झाला असेल आणि आतापर्यंत आपण 10 टन जरी उत्पन्न पकडलं आणि मिनिमम 20 रुपये जरी पकडलं तरी आपल्याला 2-1 लाखाचं आतापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळालं.
बरोबर.
हे काकडी पीक असं आहे की तुम्ही आज तोडा केला की परत ते तिसऱ्या दिवशी त्याला तोडायचे.
बरोबर.
साहजिकच निश्चितच आहे की मुलांना अपेक्षा अशी आहे की कमी कष्टामध्ये जादा उत्पन्न कसं येईल आणि जादा पैसा कसं मिळेल याकडे तरी मुलांचा कल आहे. आणि शेतीत जर व्यवस्थित नियोजन जर केले तर नोकरीची काही गरज नाही, उलट तुम्ही शेती करून आणखी 4 माणसांना तुम्ही नोकरी रोजगार देऊ शकता, असे शेतीची गणित आहे.
नमस्कार, मी निखिल जगताप. तुम्ही पाहत आहात Digital Prabhat. खरं म्हणजे पुरंदर तालुका तसा कृषीप्रधान तालुका म्हणून ओळखला जातो. पुरंदर तालुक्यामध्ये आधुनिक शेती ही उत्तम प्रकारे केली जाते. पारंपरिक शेतीला जोड देत आधुनिक शेती ही मोठ्या प्रमाणात पुरंदर तालुक्यात केली जाते. मागील काही कालखंडामध्ये पुरंदर तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखलं जायचं, परंतु अलीकडील काळात पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी कमी पाण्यावरती अत्यंत गुणवत्तापूर्ण शेती करण्यासाठी पुरंदरकर, बेलसरकर अग्रेसर असलेले पाहायला मिळत आहेत. असाच एक अनोखा प्रयोग, अनोखं तंत्रज्ञान आणि एक उच्च विचार करणारा शेतकरी बेलसरमध्ये आहे. बेलसरमधील मामासाहेब गरुड यांनी बेलसरमधील आपल्या शेतीत एक आधुनिक विचार करून काकडी या पिकाची लागवड केली आणि त्यामधून अधिक उत्पन्न कसं काढता येईल याच्या संदर्भात एक चांगले उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. आपल्यासोबत मामासाहेब गरुड आहेत. आपलं सर्वप्रथम स्वागत. काय संकल्पना आहे किंवा कसं सुचलं तुम्हाला या सीझनमध्ये किंवा आता काकडी लागवड करण्याचं?
काय होतं, बऱ्याचशा वेळा आपण आपल्या या ठिकाणी बेलसर प्रमुख गावामध्ये टोमॅटो हे प्रमुख पीक म्हणून आपण इकडे पाहतो आणि पैसे देणारे टोमॅटो सगळ्यात आपलं प्राधान्याने पीक करतो. परंतु प्रत्येक वर्षी टोमॅटोला बाजारभाव मिळेल असं नाही, त्यामुळं आर्थिक नुकसान पण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं टोमॅटो बरोबर आपल्याला दुसरं पण एखादं पीक शोधलं पाहिजे. या निमित्तानं थोडं मी काकडीचा अभ्यास केला की बाबा कुठल्या कंपनीची चांगली व्हरायटी आहे किंवा मार्केटमध्ये त्याला कशाची डिमांड आहे, कुठल्या व्हरायटीला मागणी आहे, त्याचा थोडासा अभ्यास करून नवीन कंपनीची ग्लोरी ही काकडीचं वाण मी निवडला. सुरुवातीला आपण याला बेसल डोसमध्ये संपूर्णच मायक्रोन्यूट्रिएंट असतील, NPK बाकी संपूर्ण त्यात मिक्स करून बेड तयार केले. त्यानंतर आपण त्याला ड्रेप हातरून मल्चिंग पेपर वगैरे सगळं व्यवस्थित करून 20 मे रोजी आपण काकडीची लागवड केली. त्यानंतर एक 45 दिवसानंतर आपला पहिला तोडा झाला. सुरुवातीच्या पहिल्या तोड्याला सर्वसाधारण एक 500 किलोच्या आसपास माल गावला असेल. त्यानंतर दुसरा डायरेक्ट तोडा 1 टनावर गेला. तिसऱ्या तोडा जवळजवळ 1.5 टनाच्या आसपास गेला. तिसऱ्या तोड्याला आपल्या जवळजवळ 2.25 टन माल त्यात गावला. हे करत असताना त्याला जे पूर्ण नियोजन पाहिजे किंवा पूर्ण फ्लावरिंगला सेटिंग झालं पाहिजे, प्रत्येक फळ आपल्याला हातात मिळलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं त्याच्यावर सगळे मायक्रोचे स्प्रे असतील, NPKचे खालनं ड्रिपमधनं देणं असेल, ही वेळोवेळी त्याकडे आपण लक्ष देऊन ते संपूर्ण नियोजन त्याचं केलं. आत्तापर्यंत सर्वसाधारण 10 तोडे झाले असतील. 10 तोड्यातनं माझ्या अंदाजे कमीत कमी आतापर्यंत आपल्याला एक 10 एक टनाचं आपल्याला उत्पन्न मिळालं असेल. सुरुवातीला रेट आपल्याला एक 22 रुपये मिळाला, त्यानंतर 20 रुपये, 18 रुपये, असं 18 ते 22 रुपयाच्या दरम्यान आपल्याला त्याचा आतापर्यंत रेट मिळाला आहे. आतापर्यंत आपण त्याचं उत्पन्न अंदाजे एक मी सांगतोय की 10 टनाच्या प्लसच असेल, पण कमीत कमी 10 टन तरी आपल्याला आतापर्यंत त्याचं उत्पन्न मिळालं. आणि इथून पुढं सुद्धा अजून एक माझा असा अंदाज आहे की 10 टनापर्यंत कमीत कमी अजून त्यातलं आपल्याला उत्पन्न मिळालं पाहिजे. 10 टनाला प्लस आपण करण्याचा प्रयत्न करतोय, पण कमीत कमी अजून 10 टन तरी त्यातनं उत्पन्न मिळावं. आणि एक 15 ते 20 रुपये जरी अजून त्यातनं रेट मिळाला तरी आपल्याला त्यातनं बऱ्यापैकी उत्पन्नाचं साधन तयार होईल. आणि मग ज्यावेळेस टोमॅटोला मार्केट नसतं त्यावेळेस आपल्याला हे एक साधन आपल्याला तयार झाले की बाबा ज्यावेळेस टोमॅटो पण आपण करतो, टोमॅटो बरोबर बाबा टोमॅटोला मार्केट नसलं तर काकडीतनं आपल्याला काहीतरी उत्पन्न मिळेल, हा एक त्यातनं आपण प्लस पॉईंट शोधला. आणि काकडीला नसेल तरी टोमॅटोला गावल, किंवा अजून एक आपण ढोबळी मिरचीचा एक प्लॉट 1 एकरचा केलेला आहे. म्हणजे एकाच पिकावर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी प्रत्येक वाण थोडा थोडा गायना केला पाहिजे. कारण आपण जर एकाच गोष्टीवर थांबलो आणि त्या जर पिकाला जर बाजारभाव नसेल तर आपला आर्थिक तोटा भरपूर आपण, आणि आर्थिक तोटा झाल्यानंतर शेतकरी परत त्यातनं लवकर उभा राहू शकत नाही. म्हणून आपण ह्या वर्षी थोडंसं पिकांचं नियोजन बदललं. काकडी, ढोबळी मिरची असेल, टोमॅटो असेल, या पिकाकडे आपण थोडंसं लक्ष दिलं. आणि काकडी एक मला चांगलं पीक वाटतंय की त्याला वजन आहे आणि जर त्याला सर्वसाधारण 15 ते 20 रुपये जरी मार्केट मिळालं तरी एक 2 ते 3 महिन्यामध्ये चांगल्यापैकी शेतकऱ्याला उत्पन्न देऊन जाणारे हे पीक आहे. त्यामुळं लोकांनी साहजिकच ह्या पिकाचा पण थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आतापर्यंत सर्वसाधारण बेसल डोस, मल्चिंग वगैरे अजून 50-60 हजार रुपये आतापर्यंत त्याचा खर्च झाला असेल. आणि आतापर्यंत आपण 10 टन जरी उत्पन्न पकडलं आणि मिनिमम 20 रुपये जरी पकडलं तरी आपल्याला 2-1 लाखाचं आतापर्यंत आपल्याला उत्पन्न तिथून मिळालं.
बरोबर बरोबर.
आणि इथून पुढे मी म्हणतो 15 रुपये जरी मला रेट मिळाला तरी अजून 1.5-1 लाख रुपये मला त्यातनं उत्पन्न मिळेल.
बरोबर.
तर 60-70 हजार रुपये त्यातनं खर्च झाला, 2-2.25 लाख रुपये आपल्याला एक एकरातनं 3 महिन्यात मिळाल्यानंतर अजून काय पाहिजे?
बरोबर.
त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की टोमॅटो तर केलंच पाहिजे, टोमॅटो हा बेलसरकरांचा जीव आहे, पण तो टोमॅटो बरोबर आपल्याला बाकीच्या पण पिकाकडे वळलं पाहिजे, जेणेकरून त्यातनं आपल्याला नुकसान न होता आपण त्यातनं कुठंतरी पुढच्या आर्थिक दृष्टिकोनातनं आपण उभं राहू. त्यामुळं टोमॅटो बरोबर प्रत्येक शेतकऱ्यांनी काकडी असेल, ढोबळी मिरची असेल किंवा इतर कुठली पिकं असेल, कारला असेल, बेलसरमध्ये सध्या कारल्याचं एक प्रमाण वाढलेलं आहे, कारलं पण चांगलं आहे, कारल्यात पण उत्पन्नाची चांगली जमिनीची बाजू आहे. फक्त नियोजनबद्ध प्रत्येक गोष्ट केली पाहिजे, केलं तर निश्चितच शेतीमध्ये चांगले दिवस आहेत.
औषध फवारणीचा विचार करता, औषध फवारणी किती दिवसानंतर लागते किंवा जे वॉटर सोल्युबल सोडलं जातं पाण्यातून ते किती दिवसानंतर दिलं जातं?
सर्वसाधारण वॉटर सोल्युबल प्रत्येक तोडा झाल्यानंतर माझी एक तिसऱ्या दिवशी आपण वॉटर सोल्युबल त्याला देतो.
हं.
कारण हे काकडी पीक असं आहे की तुम्ही आज तोडा केला की परत ते तिसऱ्या दिवशी त्याला तोडायचे.
हं. बरोबर.
त्यामुळे तुम्ही त्याला जेवढं जमिनीतनं त्याला ताकद देताल, जेवढी खतं देताल तेवढी त्याची ताकद वाढली जाते, त्यातनं ते आपल्याला उत्पन्न वाढतं.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं असं नाही की बा आज दिल्यानंतर त्याला 8 दिवसांनीच दिलं पाहिजे वॉटर.
बरोबर.
त्याला आज आपण तोडल्यानंतर परत तिसऱ्या दिवशीच तोडा करतोय एक दिवस गेल्यानंतर. त्यामुळे त्याला प्रत्येक तिसऱ्या दिवशी वॉटर सोल्युबल आणि तिसऱ्या ते चौथ्या दिवशी स्प्रेइंग त्याला घेतलं पाहिजे.
बरोबर. हं. हं. हं, हं.
आपण याची 8 फुटावर लागवड केलेली आहे आणि आपण त्यासाठी नियोजन असं केलं की यातनं बारका कोरडा ट्रॅक्टर चालला जातो आणि त्यातनं जे स्प्रे आहे आपण हाताने स्प्रे न करता ट्रॅक्टरने त्याचा स्प्रे केला जातो.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं. ओके.
त्यामुळे जे स्प्रेचं लोक म्हणजे शेतकऱ्याला ताण असतो की याला आता 3 दिवसांनी 4 दिवसांनी स्प्रे करायचं म्हणलं तर सोपं काम नाही, 2-2 बेलर औषध मारणं.
बरोबर. हं.
मग त्यामुळं आपण थोडंसं ट्रॅक्टरने त्यातनं स्प्रे करतो, त्यामुळे ते एक आपल्याला सोपं जातं, त्यामुळं स्प्रेला काय अडचण येत नाही.
हं, हं. हं, हं. आता जवळपास हे क्षेत्र किती आहे आणि लेबरचं कॅल्क्युलेशन तुम्ही करता कसं, म्हणजे लेबर किती लागतात किंवा तोडणीला किती लागतात, ते कुठून मागवतात, त्याच्याबद्दल काय?
तर काय आहे आपल्याकडं लेबरचा तर विषय आहेच आहे, परंतु आपण आपल्या इथं आपल्या क्षेत्रामध्ये बाहेर गावातील नंदीवाली जो समाज आहे त्यातले एक 5-6 कुटुंब आपण आपल्या इथं ठेवलेले आहेत.
हां. हं. हं.
त्यांना कायमस्वरूपी राहण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली आहे.
हां, हां.
त्यामुळं लेबरचा प्रश्न थोडासा आपण त्या माध्यमातून तो सोडवलेला आहे.
बरोबर.
आणि मग आपण त्यांना वरचेवर त्यांची सगळी व्यवस्था करतो, पाण्याची व्यवस्था करतो, राहण्याची व्यवस्था करतो.
हां.
त्यामुळे आपण त्यांना सगळी व्यवस्था पुरवल्यामुळे आपल्याकडे ते 12ही महिने कामासाठी आपल्याला उपलब्ध असतात.
बरोबर. इतर शेतीचा विचार करता दुसऱ्या शेतीत काय आहे तुमचं असं विशेष पिकं कोणती कोणती आहेत?
आता आपल्याकडे टोमॅटो आहे, कारलं आहे, ढोबळी मिरची, ऊस आहे आणि काकडी आहे.
हं. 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 ओके. अलीकडच्या काळातील आधुनिक काळ म्हटला जातो, AI टेक्नॉलॉजीचा काळ म्हटला जातो, पण अलीकडील मुलं जी आहेत, तरुण मुलं, ती शेतीत येताना दुय्यम दर्जाचा विचार करतात. तर त्या तरुण मुलांना तुमचं काय सांगणं?
साहजिकच निश्चितच आहे की मुलांना अपेक्षा अशी आहे की कमी कष्टामध्ये जादा उत्पन्न कसं येईल आणि जादा पैसा कसं मिळेल याकडे तरुण मुलांचा कल आहे. परंतु ज्या मुलाकडे कष्ट करण्याची ताकद आहे, स्वतः आपण काहीतरी शेतात आदबलं पाहिजे. शेवटी तुम्ही कुठेतरी नोकरी करत असताना सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी 8-8 तास 12-12 तास काम करावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला त्यातनं पगार मिळतो.
हं. हं.
मग तुमच्या शेतात जर तुम्ही 8 तास कंटिन्यू जर काम केलं, तुमच्या सोयीने जरी 8 तास काम केलं, सकाळी 4 तास आणि दुपारचा वेळ सोडून संध्याकाळी 4 तास काम केलं तरी तो भरपूर होतो.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि यासाठी मी माझाच मुलगा ग्रॅज्युएशन पूर्ण झालेला आहे, त्याला पुढची शिकण्याची त्याची इच्छा आहे, परंतु त्याला आता तो सुद्धा शेतीत मला म्हणजे माझ्याबरोबर या ठिकाणी मला मदत करतो.
हं.
कारण शेवटी तुम्ही नोकरीला जरी गेला तरी नोकरी आता सध्या तर कुठं गव्हर्नमेंट नोकरीचा तर विषय राहिला नाही, खाजगी नोकरीत सुद्धा तेवढं काही सोपं काम राहिलेलं नाही. त्यामुळं इथनं पुढच्या काळात तर तरुण मुलांना शेतीशिवाय पर्याय उरणार नाही. आणि शेतीत जर व्यवस्थित नियोजन जर केलं तर नोकरीची काही गरज नाही. उलट तुम्ही शेती करून आणखी चार माणसांना तुम्ही नोकरी रोजगार देऊ शकता, असे शेतीची गणित आहे.
नक्कीच. खरं म्हणजे शेतीकडे दुय्यम दर्जाचं न पाहता शेती कुठंतरी आधुनिकतेची बनावी यासाठी खरं तर मामासाहेबांनी एक महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे आणि शेतीला उत्तम दर्जाची गुणवत्ता, बाजारपेठेत बेलसरच्या काकडीचं अधिक मोठं नाव व्हावं या दृष्टीनं मामासाहेब गरुड या ठिकाणी काम करतायत. शेतीशी नाळ अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी जोडली आहे. अशाच व्हिडिओसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.